नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सार्थक अचानक कुठेतरी गायब झालेला असतो आणि त्यामुळे सुखदा खूप अपसेट झालेली असते आणि त्यामुळे ती सार्थकला इकडे तिकडे शोधत असते. तेवढ्यात लगेच समोरनं सार्थक येतो आणि ती सार्थकला विचारत असते की काय रे सार्थक, कुठे गायब झाला होतास? त्याच्यावरती सार्थक चिलबिचल करत सांगू लागतो की कुठे नाही, इथेच होतो. पण सार्थकच्या चेहऱ्यावरती तो काहीतरी लपवतोय असं तिला जाणवत असतं. त्याच्यामुळे सुखदा त्याला विचारते की काय लपवतोयस माझ्यापासनं? पण मात्र सार्थक सांगत असतो की कुठे काय लपवतोय, काही नाही, अण्णांचा फोन आला होता ना, मनोज दादाबद्दल बोलत होते. तर सुखदा लगेच सार्थकला विचारते की काय झालं मनोज दादांना? पण मात्र सार्थक म्हणतो की नाही नाही, आता ओके आहेत ते. त्याच्यानंतर सार्थक सुद्धा जरा घाबरलेलाच असतो. त्याच्यामुळे सुखदा त्याला बसण्यासाठी सांगते आणि त्याला पिण्यासाठी पाणी देते. पण मात्र सार्थकच्या चेहऱ्यावरती तो काहीतरी लपवतोय असं सुखदाला वाटत असतं. त्याच्यामुळे ती आता सार्थकला विचारत असते की काय झालं सार्थक, मला असं का वाटतंय की तू माझ्यापासून काहीतरी लपवतोयस? पण मात्र सार्थक तिला सांगण्याचा प्रयत्न करत असतो की अगं नाही, तुझ्या मनामध्ये ना ते बसलंय, त्याच्यामुळे तुला असं वाटतंय, तू तुझ्या मनातून गैरसमज काढून टाक. सुखदा सार्थकला म्हणत असते, मला माहिती आहे की आनंदी हा विषय नाहीये, कारण तसं जर असतं तर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट सांगितलं असतं. पण मात्र सार्थककडे पाहता तिला असं जाणवत असतं की नक्कीच काहीतरी झालंय आणि सुखदाला जेन्युअनली असं वाटत असतं की सार्थक तिला ते सगळं सांगण्याचं टाळतोय. त्याच्यानंतर सार्थक मागचा पुढचा कुठलाही विचार न करता लगेच सुखदाला विचारतो की लग्न कधी करायचं आपण? तर मग आता सुखदा लगेच आश्चर्याने विचारते की काय म्हणाला तू, परत बोल. त्याच्यावरती सार्थक परत बोलतो की लग्न कधी करायचंय आपण? तर सार्थक तिला जेन्युअनली विचारत असतो की खरंच सांग, लग्न कधी करायचंय? तर सार्थकचं असं बोलणं पाहता सुखदाला सुद्धा खूप आनंद होतो. तर आता ती सार्थकला म्हणत असते की तू म्हणशील तेव्हाचा मुहूर्त काढू. इनफॅक्ट सुखदाचं म्हणणं असतं की जवळचाच मुहूर्त काढू, म्हणजेच की लवकरात लवकर सार्थकची बायको म्हणून तिला त्या घरामध्ये राहता येईल. तर मग सुखदा खूप खुश होते आणि लगेच सार्थकला प्रेमाने मिठी मारते. पण सार्थक तर वेगळ्याच टेन्शनमध्ये असतो. तर मग आता त्यानंतर इकडे दुसरीकडे मालती, अण्णा, मनोज आणि लीना हे चौघेही एकत्र असतात. तर मनोज आता अण्णांना विचारत असतो की अण्णा कुठे आहे आनंदी, तुमचा तिच्याशी काही कॉन्टॅक्ट झाला का? तर मग आता अण्णा मनोजला सांगत असतात की स्वतः ती मला फोनवरती म्हणाली की मी येते, तर येतच असेल आता. तेवढ्यात लगेच तिथे आनंदी येते. आनंदीला आलेला पाहता अण्णा लगेच तिला ओरडत म्हणतात, काय गं आनंदी, तुला सध्या फोन करून सुद्धा कळवता येत नाही का? मान्य आहे की तू फोन घरी विसरून गेली, पण मात्र दुसऱ्या कोणाच्या फोनवरनी करायचा ना फोन. मग त्याच्यानंतर अण्णा तो विषय सोडून देतात आणि जेवायला बोलवत असतात. पण मात्र आता मालती आनंदीला विचारत असते की आनंदी, मला खरं खरं सांग, तुझ्या आणि सार्थकरावांमध्ये नेमकं काय बोलणं झालं? तर मग आता आनंदी सांगू लागते, आई मी जे काही ठरवलं होतं तेच झालंय, म्हणजेच की आता सगळे धागे तुटलेत. आणि आनंदी स्पष्टपणे सांगून टाकत असते की ते धागे सांधण्याचा तुम्ही आता प्रयत्न करू नका, सार्थक सरांचा आणि माझा आता कुठलाही संबंध उरलेला नाहीये. मनोज आता आनंदीला म्हणत असतो, तुम्ही दोघांनी जर मिळून हे ठरवलं असेल ना तर आम्ही त्याचा रिस्पेक्ट करू.
पण अगं तू जरा या गोष्टीवरती विचार कर. मालतीचं म्हणणं असतं तुम्ही दोघेही असं कसं ठरवू शकता. अण्णांचं सुद्धा म्हणणं असतं की आनंदी तू एकदा विचार करायला हवा होतास. अगं तुम्ही दोघे असं वेगळं कसं होऊ शकता. सार्थकरावांचं तुझ्यावरती खूप प्रेम आहे आणि मालतीचा याच्यावरती विश्वासच नसतो की सार्थकराव असं करतील म्हणून. त्यानंतर आता आनंदी ते लॉकेट दाखवत म्हणते, हे बघा हे लॉकेट मला सार्थक सरांनी दिलं होतं आणि यामध्ये आम्हा दोघांचा सुद्धा फोटो होता, पण मात्र आता त्यामध्ये फक्त माझाच फोटो आहे, त्यांनी त्यांचा फोटो काढून घेतलाय. आता तरी तुम्हा सगळ्यांची खात्री पटली का? तर मग आता सगळे शांत राहतात. आनंदी एकही शब्द बोलत नाही आणि लगेच तिकडं निघून जाते. त्यानंतर इकडे दुसरीकडे सुधा सुखदाला तिच्या रूममध्ये घेऊन येते आणि तिला बसण्यासाठी सांगत असते. त्यानंतर सुधा सुखदाला तिच्या कपाटामधनं काहीतरी गिफ्ट काढते आणि मग त्यानंतर सुखदाजवळ येऊन बसते. सुधा सुखदाला म्हणत असते की तू या घरची होणारी सून आहेस ना, त्यामुळे आपल्या घरच्या मी सगळ्या रीतीभाती आता तुला शिकवणार आहे. आज हरतालिका आहे आणि तुला सार्थकच्या नावाने उपवास ठेवायचा आहे. तर मग आता सुखदा सुद्धा तयार होते आणि सुधाला म्हणते, मावशी ठेवेल ना मी सार्थकच्या नावाने उपवास, पण मात्र हा उपवास का ठेवतात? सुधा आता सुखदाला सांगू लागते, लग्न झालेल्या सुवासिनी आपल्या नवऱ्याच्या कल्याणासाठी हा उपवास करतात. कुमारिका म्हणजेच की लग्न न झालेल्या मुली उत्तम नवरा मिळावा म्हणून हा उपवास करतात. बेसिकली हे व्रत शिव आणि पार्वती यांच्या दोघांच्या संबंधातलं आहे. या दिवशी पार्वती आणि तिच्या सखी यांची छोटीशी मूर्ती आणून त्यांची पूजा केली जाते. तर मग सुधाचं हे सगळं बोलणं पाहता सुखदाला सुद्धा खूप छान वाटतं आणि सुखदा म्हणते, खूप छान मावशी, आणि हे ऐकता मला सुद्धा खूप बरं वाटलं, किती छान सांगितलंस तू मला. सुखदा आता म्हणू लागते, मी तुला एक सांगते, म्हणजे लग्नाआधीच क्लिअर केलेलं बरं, कारण मला या रीतीभाती ना डिटेलमध्ये नाही माहिती, पण मात्र ना मला थोडीसुद्धा भीती नाहीये. मला माहिती आहे तू मला छान सांभाळून घेशील आणि छान समजावून सुद्धा सांगशील. आता सुधा सुद्धा हसत सुखदाला म्हणते की तू अजिबात काळजी करू नकोस, मी तुला वेळोवेळी सगळं काही समजावून सांगत जाईल. त्याच्यानंतर सुधा सांगत असते, आता यापुढे मला मावशी नाही म्हणायचं, आई म्हणायचं. तर सुखदा म्हणते, बरं ठीक आहे चालेल आई. आणि सुखदाच्या तोंडून आई हा शब्द ऐकता सुधाला सुद्धा खूप छान वाटतं. त्याच्यानंतर आता सुधा सुखदाला साडी देत म्हणते, हे बघ ही साडी मी तुझ्यासाठी हरतालिकेची पूजा करण्यासाठी आणली आहे, तुझ्या अंगावरती हा रंग खूप खुलून दिसेल आणि आज तुला घालायची आहे. तर साडी पाहता सुखदाला सुद्धा खूप छान वाटतं आणि तिला सुद्धा ती साडी आवडते. आता त्याच्यानंतर हे सगळं पाहता सुखदा लगेच सुधाच्या पाया पडते आणि तिचे आशीर्वाद घेते. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे लीना हरतालिकेच्या उपवासासाठी साबुदाणा भिजू घालत असते. तर मग तेवढ्यात तिथे आनंदी किचनमध्ये येते. लीना लगेच आनंदीला विचारत असते, काय गं आनंदी, तुझ्यासाठी साबुदाणा भिजू घालायचा आहे, तू निर्जळी उपवास करणार आहे? पण मात्र आनंदी सांगून टाकते की मी आज उपवास नाही करणार, फक्त देवळात जाऊन दर्शन घेऊन येईल. मालिनी सुद्धा तिथेच असते आणि ती आनंदीचं ते सगळं बोलणं ऐकते. आता मालिनी लीनाला म्हणते, बरं ठीक आहे, देवळात जाऊन दर्शन जरी घेतलं ना तरी सुद्धा खूप झालं. त्यानंतर इकडे दुसरीकडे आनंदी तिच्या रूममध्ये येते आणि आता अपसेट होत स्वतःशीच विचार करत असते, आज मी हरतालिकेचं व्रत करणार, नाहीतर माझ्या चुकीची शिक्षा सार्थक सरांना भोगावी लागेल आणि त्यांना त्रास झालेला मला अजिबात चालणार नाही. आनंदीला एकदा तरी सार्थकला पाहायचं असतं. आनंदी विचार करत असते, पण मात्र ही गोष्ट कशी शक्य होईल? आता आनंदी विचार करते, लोक जसे श्रद्धेने कळस दर्शन घेतात ना तसंच मी दुरून सार्थक सरांचं दर्शन घेईल, पण मात्र ही गोष्ट मला त्या घरातल्या कोणाच्याही नजरेमध्ये न पडता करावी लागेल. आता त्यानंतर आनंदी तिच्या पर्समधलं तिचं मंगळसूत्र बाहेर काढते आणि म्हणत असते की सार्थक सर, मी आता माझ्या मनातनं तुम्हाला कधीच बाहेर नाही काढू शकत. आयुष्यभर फक्त तुम्हीच माझे सौभाग्य आहात. आता आपलं नातं कायम माझ्या मनामध्ये जिवंत राहील. आता त्याच्यानंतर सुखदा सार्थकसाठी इकडे व्रत करते आणि सार्थक आणि सुखदा दोघेही मिळून देवाची पूजा करतात. मग आता देवाची पूजा करत असताना सुखदा स्वतःशीच विचार करत म्हणते, देवा सार्थकचं सुख ज्यामध्ये असेल ना त्याच्या पदरामध्ये ते पडू दे, त्याला कायम सुखात ठेव आणि बाकी माझ्यासाठी काहीही नकोय, त्याच्या वाटेचं दुःखसुद्धा मी हसत हसत सहन करेल. आणि मग त्याच्यानंतर सार्थक आणि सुखदा दोघेही आशीर्वाद घेतात. त्यानंतर तेवढ्यात तिथे आदर्श येतो आणि सुखदाला विचारतो, काय मग सुखी मॅडम, आज मला असं कळलंय की तुम्ही सार्थकसाठी पहिल्यांदा उपवास केलात. आदर्शचं असं बोलणं पाहता सुखदा लगेच लाजते. आदर्श आता सार्थकला म्हणत असतो की हा पण लाजतोय वाटतं. ह्याच्यावरती सार्थक लगेच आदर्शला म्हणतो, ए गप्प बसा, तुम्ही तुमचं बघा, मला काय मध्ये ओढतोय. तर आदर्श लगेच म्हणतो, अरे हे काय, म्हणजे तुझ्या सुखासाठी या सुखी आत्म्याने उपवास ठेवलाय आणि तुझं म्हणणं आहे की तू कशाला मला मध्ये ओढतोयस. आदर्श सुखीला म्हणतो, लग्नानंतर करतात ना उपवास, आत्ता कशाला. सुखदाचं म्हणणं असतं, मी जरी लग्नाआधी उपवास करतेय पण मात्र लग्नानंतर सुद्धा ज्याच्यासाठी उपवास करणार आहे तो सुद्धा माझा होणारा नवराच आहे ना. आणि आदर्शकडे पाहत म्हणत असते, मला कोणी कितीही जरी चिडवलं, काहीही बोललं ना तरीसुद्धा मला फरक नाही पडत. तर आदर्श लगेच सुखदाला चिडवत म्हणतो, म्हणजे तुम्हाला कशाला फरक पडेल, कारण तुम्ही सार्थक रावांना आधीच मनापासून आहो मानलेलंच आहे ना. मग आता त्याच्यानंतर आदर्श ते सगळं सोडून देतो आणि सुखदाला म्हणू लागतो, कारण आता हे सगळं झाल्यानंतर मला गणपती डेकोरेशन करायचं आहे आणि माझा असा विचार सुरू होता की पिझ्झा ऑर्डर करायचा होता, पण मात्र आता सुखी मॅडमचा तर उपवास आहे, कसं करायचं. मग त्याच्यानंतर आदर्श सुखीला म्हणते, तुला पिझ्झा ऑर्डर करायचा आहे, बर्गर ऑर्डर करायचा आहे, तुला जे ऑर्डर करायचं आहे ते कर, पण मात्र ब्रो मला फरक नाही पडणार, कारण की ना माझी will power strong आहे. त्याच्यानंतर आदर्श विचारत असतो की सुधा काकू कुठे? याच्यावरती सार्थक लगेच सांगतो की आई देवळामध्ये गेली आणि ते झाल्यानंतर गरिबाला अन्नदान करायचंय, तो कार्यक्रम आधी उरकून घेऊयात. आणि मग त्यानंतर ते तिघेही लगेच तिकडनं निघून जातात. इकडे आनंदी एकटीच रस्त्याने चाललेली असते आणि ती खूप अपसेट असते. आनंदी स्वतःशीच विचार करत असते, सार्थक सर मी तुमचं दर्शन तुमच्याच घरी घेणार आहे. आज मला आपले सगळे जुने क्षण आठवत आहेत, पण मात्र त्याच्यावरती माझा काहीही हक्क नाही आहे. आता मी त्या घरासाठी एक परकी मुलगी आहे.
पण मात्र माझ्या मनातले त्या घरचे स्थान आणि तुमचे स्थान खूप मोठे आहेत. तेवढ्यात लगेच तिकडनं रिक्षा येते. आनंदी रिक्षाला थांबवते, पण मात्र एक काकू रस्त्याने चाललेल्या असतात आणि त्या आनंदीला जाता जाता पाहतात. आनंदी तशीच रिक्षामधनं बसून जाते, पण मात्र त्या स्वतःच विचार करत म्हणतात की आनंदी आली होती आणि वर्तक काकूंनी मला कळवलं सुद्धा नाही, त्यांच्याशी याबद्दल जाऊन बोलायलाच हवं. त्याच्यानंतर आनंदी सार्थकच्या घरापाशी येते आणि आनंदी घराच्या जवळजवळ येत असताना तिला घडलेले सगळे प्रसंग आठवत असतात. आनंदीला खूप वाईट वाटत असतं आणि ती खूप दुःखीसुद्धा झालेली असते. आनंदी आता स्वतःशीच तिथे उभी राहत विचार करत असते की सार्थक सर, मला तुमचं दर्शन घ्यायचंय, पण मात्र मी तुमच्यासमोर नाही येऊ शकत. सार्थक सर, मला माफ करा, पण मात्र आजच्या दिवशी मी देवाकडे तुमच्या अखंड आयुष्याची मागणी करतीये. देवाची कृपा आता तुमच्यावरती कायम राहू दे. त्यानंतर सुखदा आणि सार्थक दोघेही तुळशी मातेची पूजा करण्यासाठी आलेले असतात आणि आनंदी त्यांना पाहता लगेच तिथे बाजूला लपते. कळश घरामध्येच राहिलेला असतो, त्याच्यामुळे सुखदा लगेच कळश आणण्यासाठी जाते आणि बाहेर सार्थक एकटाच राहिलेला असतो. आनंदी आता सार्थककडे खूप प्रेमाने पाहत असते, खूप इमोशनल देखील झालेली असते आणि लगेच देवाचे आशीर्वाद घेते. आनंदी आता स्वतःशीच म्हणत असते, सार्थक सर, मी परत पुन्हा कधीच तुमच्या आयुष्यामध्ये डोकावणार नाही आणि तुम्ही सुखदाबरोबर सुखाने संसार करावा अशीच माझी इच्छा आहे. आनंदी आता स्वतःशीच म्हणत असते, सार्थक सर, मी तुमच्या आयुष्यामध्ये आगंतुक म्हणून आले आणि आता आगंतुक म्हणूनच निघून जातीये. सर, मला माफ करा, मी जरी म्हणत असले ना तरी आपल्यातले सगळे बंध तुटलेत, पण मात्र आपल्यातले बंध कधीच तुटणार नाही हे तुम्हाला सुद्धा चांगलंच माहिती आहे. पण मात्र केवळ माझ्या इच्छेचा आदर ठेवून तुम्ही स्वतःला सुद्धा रोखून धरलंय, त्यासाठी खरंच thank you sir. उद्या मी शेवटची निघून जाते आणि आजची मी तुम्हाला डोळे भरून पाहून घेणार आहे. आनंदीला आता या गोष्टीमुळे खूपच वाईट वाटत असतं आणि तिला खूप रडू देखील येत असतं. इकडे सुखदा आणि सार्थक दोघेही तुळसी मातेची पूजा करत असतात, पण इकडे आनंदीला खूपच वाईट वाटत असतं. आनंदीला सार्थक आणि तिच्यामध्ये घडलेले प्रकार आठवत असतात, तिला त्यांच्यामधले जुने क्षण आठवत असतात. आनंदी आता स्वतःशीच विचार करत असते, सार्थक सर, तुमच्या आणि सुखदाची जोडी कायम अशीच राहू दे आणि त्यासाठी मी नेहमी देवाकडे प्रार्थना करत राहील. आनंदी आता स्वतःचे डोळे पुसते, स्वतःला सावरते आणि तिकडनं निघून जाऊ लागते. आनंदी सार्थक आणि सुखदा यांच्या दोघांकडे सुद्धा पाहत असते आणि तिला या गोष्टीमुळे खूपच दुःख झालेलं असतं. इकडे सुखदा आणि सार्थक दोघेही तुळसी मातेचे आशीर्वाद घेतात आणि आता सुखदा सार्थकला म्हणत असते की सार्थक, मला ना हे जोडीने पूजा करणं वगैरे ना खूप छान वाटतं, ही एकदम अशी छान फिलिंग्स आहे ना. तर याच्यावरती सार्थक सुद्धा मान हलवत हो बोलतो. त्याच्यानंतर आता सुखदा सार्थकला म्हणते, पण मात्र मी ना तुझ्यावरती नाराज आहे. सार्थक कारण विचारतो तर सुखदा सांगू लागते, कारण तू माझ्याकडे लक्षच नाही दिलंस. सुखदा नेमकं काय बोलते हे सार्थकला काहीच समजलं नसतं. त्याच्यामुळे सुखदा आता म्हणते की सार्थक, अरे नीट बघ ना, तू माझ्याकडे अजूनसुद्धा लक्ष दिलेलं नाहीयेस. म्हणजे सुखदाला असं म्हणायचं होतं की मी साडी घातलेली असते आणि याच्यावरती सार्थक एकही शब्द बोलला नाही. तर मग आता सुखदा डायरेक्ट सार्थकला विचारते, सार्थकराव, या साडीमध्ये मी नेमकं कशी दिसते जरा मला सांगाल का?
तर सार्थक तिच्याकडे पाहतो आणि तिला म्हणतो, छान दिसतीयस. याच्यावरती सुखदाचं म्हणणं असतं, फक्त छान दिसतीये का? अरे काहीतरी खूप छान किंवा एखादी स्माईल असं काहीच नाही का? अरे सार्थक, मनापासनं एक छान स्माईल देऊन कॉम्प्लिमेंट नाही देता येत का? सार्थकचं हे असं वागणं पाहता सुखदा देवाला म्हणते, देवा लग्नाआधीच अशी परिस्थिती, लग्नानंतर काय होणार आहे काय माहिती, अवघड आहे बाबा माझं. आणि सुखदास पूजेचं सामान घेते आणि लगेच घरामध्ये निघून जाते. तर सार्थकसुद्धा शांत राहतो, तो एकही शब्द बोलत नाही. तर मग मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, इकडे घरामध्ये खूपच अवघड परिस्थिती झालेली असते. त्याच्यामुळे अण्णा आनंदी समजून सार्थकला फोन लावतात आणि घाबरत म्हणत असतात की आनंदी लवकर घरी ये, इथे खूप अवघड परिस्थिती झाली आहे. पण मात्र सार्थक म्हणतो, बाबा मी बोलतोय सार्थक, काय झालं पण? सार्थक विचारत असतो की सांगा ना काय झालंय. तर अण्णा सांगतात की इथे मनोजला खूप लागलंय. इकडे मनोजचे आणि एका माणसाचे घरामध्ये भांडणं सुरू असतात आणि तो माणूस इकडे मनोजला खूप मारतो. तर मग इकडे सार्थकला समजल्यानंतर सार्थक मागचा पुढचा कुठलाही विचार न करता लगेच इकडे लगेच इकडे मनोजला नेमकं काय झालंय हे पाहण्यासाठी धावत धावत जातो. सुखदा सुद्धा सार्थकला पाहते आणि त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असते. तर मग मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.